So welcome you all on today's special video. आज की sorry sorry not Hindi, this is a Marathi video. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅल्शियमबद्दल माहिती सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कोणकोणते टॉपिक कव्हर होणार आहेत हे सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कॅल्शियमचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर कॅल्शियमच्या कमतरतेची लक्षणे कोणकोणती आहेत, कॅल्शियम कमतरतेचे दीर्घकालीन परिणाम कोणकोणते होऊ शकतात, त्याचबरोबर कॅल्शियमची कमतरता होण्यामागची कारणे कोणती आहेत, कॅल्शियमची कमतरता पूर्ण कशी करावी म्हणजेच भरून कशी काढावी कॅल्शियमची कमी, त्याचबरोबर कॅल्शियम आणि इतर न्यूट्रिएंट्सचं संतुलन कसं बनवावं किंवा संतुलन कसं असावं याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ थोडासाही स्किप करू नका, सगळी माहिती इन्फॉर्मेटिव्ह आहे आणि त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. सगळ्यात अगोदर आपण कॅल्शियमचं महत्त्व जाणून घेऊया. तर कॅल्शियमचं महत्त्व याच्यासाठी आहे की तुमची बोन डेन्सिटी चांगली राहावी, त्याचबरोबर तुमच्या मसलचं कॉन्ट्रॅक्शन करण्यासाठी कॅल्शियमची गरज आहे. जे तुमचे मेसेज आहेत म्हणजे ब्रेनकडून जे जाणारे मेसेज आहेत मसल्सकडे, ते मेसेज चांगल्या पद्धतीने पोहोचावे यासाठी कॅल्शियम गरजेचं आहे. त्याचबरोबर आपले वेगवेगळे हार्मोन्स आणि एन्झाईमचं संतुलन राहावं यासाठीही कॅल्शियम खूप गरजेचं आहे.
चला तर आता मी तुम्हाला सांगतो की तुमच्या शरीरात जर हे तुम्हाला जाणवत असेल तर तुम्हाला ही कॅल्शियमची कमतरता आहे आणि ही त्याची लक्षणे आहेत. तर ज्यांना ज्यांना मसल पेन जास्त होतं किंवा फटिगनेस जाणवते म्हणजे थकवा जास्त जाणवतो, मसल पेन होतो, त्यांना कॅल्शियमची कमी आहे आणि ही त्याचं लक्षण आहे. त्याचबरोबर तुमची हाडे ठिसूळ बनतात, ज्यांची ज्यांची हाडे ठिसूळ आहेत किंवा लवकर क्रॅक जातात किंवा लवकर हाडे मोडतात तर त्यांच्यामध्येही कॅल्शियमची कमी आहे. त्याचबरोबर ज्यांचे ज्यांचे दात गळतात, दातामध्ये पोकळी आहे किंवा दात दुखतात त्यांनाही कॅल्शियमची कमी आहे. त्याचबरोबर ज्यांचे मूड स्विंग होतात, अचानक चिडचिडेपणा, अस्वस्थपणा, उदास वाटणे यासारखे मूड स्विंग्स होत असतील तर तुमच्यामध्येही कॅल्शियमची कमी आहे हे तुम्हाला जाणून घ्यायला.
तर कॅल्शियम
कॅल्शियमची कमी जर दीर्घकाळ बनून राहिली तर कोणकोणते परिणाम होऊ शकतात याबद्दल आता मी तुम्हाला सांगतो. जर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमी भरपूर दिवस झाला आहे तर तुम्हाला ऑस्टिओपोरोसिस होऊ शकतो. हा आजार असा आहे की थोडासाही धक्का लागला तर तुमचे हाडे तुटू शकतात, मोडू शकतात, हात मोडणे, पाय मोडणे किंवा कोणतंही बोन क्रॅक होऊ शकतं जर तुम्हाला ऑस्टिओपोरोसिस असेल तर. आणि हा आजार जास्त काळ कॅल्शियमची कमी असल्यामुळे होतो. त्याचबरोबर हाडांचा भंग म्हणजे हाडे वाकडी तिकडे होतात यासारखेही आजार कॅल्शियमच्या कमीमुळे होतात, दीर्घकालीन कमीमुळे होतात. त्याचबरोबर तुम्हाला झटकेही येऊ शकतात, म्हणजे हृदयविकाराचा झटकाही येऊ शकतो, कारण हृदयाच्या ठोक्यावरचं जे संतुलन आहे तेही बिघडतं कॅल्शियमच्या कमीमुळे, दीर्घकालीन कमीमुळे.
तर आता मी तुम्हाला सांगतो की तुमच्या शरीरातील कॅल्शियमचं प्रमाण कशामुळे कमी होतं किंवा याला कोणकोणती कारणे आहेत. तर याच्यासाठी सगळ्यात पहिलं रिझन जे आहे ते आहे तुमची डाएट. डाएटमध्ये जर तुमच्या पुरेसं कॅल्शियम मिळत नसेल तुम्हाला तर तुम्हाला दीर्घकालीन कॅल्शियमची डिफिशियन्सी होऊ शकते आणि त्यामुळे हे आजार होऊ शकतात. त्याचबरोबर तुमच्या जीवनशैलीमध्ये म्हणजेच लाईफस्टाईलमध्ये जर तुमच्या व्यायाम नसेल, तुम्ही ड्रिंक करत असाल किंवा कोणतंही व्यसन असेल तुम्हाला तर त्याच्यामुळेही कॅल्शियमची डिफिशियन्सी लवकर होते. हेही एक रिझन आहे कॅल्शियमच्या डिफिशियन्सीचं. त्याचबरोबर वाढतं वय म्हणजे वाढत्या वयामुळेही कॅल्शियमची डिफिशियन्सी होते. तर ही एवढी कारणं आहेत ज्यामुळे तुम्हाला कॅल्शियमची डिफिशियन्सी होऊ शकते. तर मग आता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलूया की कॅल्शियमची कमतरता जी झाली आहे तिला भरून कशी काढावी. तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये दुधाचं किंवा दुग्धजन्य पदार्थ घ्यायचे आहेत, जसे चीज, दूध, दही यांसारखे दह्या दुधापासून बनलेले पदार्थ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या डाएटमध्ये मासे असायला पाहिजेत, जे काही सी फूड्स आहेत ते असायला पाहिजेत. त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्या जसं की पालक, कोबी यासारख्या हिरव्या पालेभाज्याही तुमच्या डाएटमध्ये असल्या पाहिजेत. तसेच तसेच तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्याने तुम्हाला कॅल्शियमच्या सप्लिमेंट ही घ्यायचे आहेत, तेही तितकंच गरजेचं आहे जितकं तुमची डाएट गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला व्हिटॅमिन डी घ्यायचा आहे, म्हणजे सूर्यप्रकाशामध्येही काही काळ काढायचा आहे. या सर्व गोष्टीमुळे तुमची कॅल्शियमची डेफिशियन्सी पूर्णपणे भरून निघेल.
तुम्हाला सांगतो की कॅल्शियम बरोबर बाकीचे कोणकोणते न्यूट्रिएंट्स गरजेचे आहेत त्याच्या बॅलन्ससाठी. तर तुमच्या डाएटमध्ये तुम्हाला मॅग्नेशियमचाही समावेश करायचा आहे, कारण ज्यावेळेस तुमचं कॅल्शियम आणि मॅग्नेशियम बॅलन्स असेल त्यावेळेस कॅल्शियमचा असर चांगला दिसेल. त्याचबरोबर तुमच्या डाएटमध्ये व्हिटॅमिन डी तर तुम्हाला घेता येईल सप्लिमेंटच्या मार्फत, पण तुम्हाला सूर्यप्रकाशातही थांबायचं आहे, कारण जोपर्यंत तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी नाही तोपर्यंत तुमचं कॅल्शियम बॉडी अब्झॉर्ब करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला हे दोन सप्लिमेंट सॉरी सप्लिमेंट नाही, हे दोन न्यूट्रिएंट तुमच्या डाएटमध्ये असणे हे गरजेचं आहे. व्हिडिओमधून तुम्हाला असं निष्कर्षणात आलं असेल की कॅल्शियम डेफिशियन्सी कोणालाही होऊ शकते. कॅल्शियम डेफिशियन्सी मात कॅल्शियम डेफिशियन्सीवरती मात ही कोणीही करू शकतो, पण त्याचबरोबर तुम्हाला योग्य आहार, योग्य डॉक्टरांचा सल्ला आणि त्याचबरोबर सूर्यप्रकाशही गरजेचा आहे. आणि अशीच इन्फॉर्मेटिव्ह माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि व्हिडिओला कमेंट करून सांगा पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे. त्याचबरोबर शेअर करायला विसरू नका जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.